सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे की चारू दादांच्या पायाशी बसलेली असते. चारू दादांची माफी मागते. चारू म्हणते की दादा मला माफ करा, मी चुकले. मला पण खरंच असं वाटत नव्हतं की दायजींचा मृत्यू व्हावा. तो सगळा एक ॲक्सिडेंट होता, ते मी मुद्दामून नाही केलं. हे ऐकल्यानंतर दादा म्हणतात की पण चारू, तू हे सगळं तेव्हा का नाही सांगितलं? चारू म्हणते की तेव्हा मी खूप घाबरले होते. माझ्या याच घाबरण्याचा फायदा घेत या बाईने मला ब्लॅकमेल केलं. मला एवढं ब्लॅकमेल केलं की मला दुसरा काही पर्याय दिसतच नव्हता. दायजीचा मृत्यू होताच त्यांनी याच संधीचा फायदा घेत तुम्हाला आणि घरातल्यांना वेगळं करण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी मला ब्लॅकमेल करायला सुरू केलं. तुम्ही या घरातून बाहेर जाणं हे सुद्धा यांनाच माहीत होतं आणि यांनाच वाटत होतं. तेव्हा लालीला कळतं की चारू आपल्याजवळ येऊन आता आपल्या घरातून जावं लागेल अशी भीती घातल्यामुळे लालीने दादांना बाहेर काढलेलं असतं. लाली म्हणते की चारू, तू एवढ्या सगळ्या खालच्या पातळीला जाशील कधी वाटलं नव्हतं. आजपर्यंत मी आईच्या मरणाला ओवीला दोष देत होते, पण या सगळ्याला तू कारणीभूत आहेस. ह्या अख्ख्या आयुष्यात चारू मी तुला कधीच माफ करणार नाही. चारू म्हणते की हो मान्य आहे, मी तुमच्या सगळ्यांची गुन्हेगार आहे, पण मी जे काही केलं त्या सगळ्याला या कारणीभूत आहेत. यांनी मला त्या लेवलला जायला भाग पडलं. खरं तर मी तेव्हा घाबरले होते आणि यातूनच हे सगळं घडलं. पण आता खूप झालं, आता मला कशाचीच भीती नाही आहे. तुम्ही जे सगळे मिळून शिक्षा द्याल ती शिक्षा मला मान्य आहे. हे ऐकल्यानंतर दादा म्हणतात की चारू, अजून काय लपवलंयस ते सगळं बाहेर काढ. हे ऐकल्यानंतर चारू सगळं सांगायला सुरुवात करते. मेघना आपण हे सगळं केलंच नाही असं सांगते. शेवटी चारू आपली रडत बसते. तेव्हा सगळ्यांना विश्वास बसतो की चारू खरं बोलते. आणि मेघनाला नीरज प्रश्न विचारतो, what Mom, seriously तू हे सगळं केलंयस? तू एवढं नाटक करू शकतेस? मॉम, मी तुझ्यावर किती प्रेम केलं, मी निशीवर प्रेम केलं त्यापेक्षा जास्त माझं तुझ्यावर प्रेम होतं. तुझ्यासाठी मी तिला मुंबईला घेऊन आलो, तुझ्यावर विश्वास ठेवावा म्हणून मी तुझ्यासोबत परत आलो आणि तू हे सगळं केलंस. मॉम, मी हे तुझ्याकडून कधीच एक्सपेक्ट केलं नव्हतं. हे ऐकल्यानंतर मेघना म्हणते की हो नीरज, आता सगळं बाहेर आलंय तर मीच केलं हे सगळं, कारण निशी मला कधीच नको होती. तुझाच हट्ट म्हणून मी तुझं निशीशी लग्न लावून दिलं, पण मला ही निशी कधीच आवडली नाही. एवढी गावंढळ पोरगी, गावठी पोरगी आपल्या घरात येते, तिला साधा कसलाच सेन्स नाही, कोणाशी काय बोलावं, कसं घालावं, कसं राहावं हे तिला कधीच कळलं नाही. एवढे दिवस मुंबईला राहिली पण काही तिच्यात फरकच नाही पडला. ती आपल्या घरात कधीच ॲडजस्ट होऊ शकत नाही. नीरज म्हणतो की मॉम, निशी साधी होती म्हणूनच ती मला आवडली होती. निशीचा स्वभाव मला आवडला होता म्हणून मला तिच्यावर प्रेम झालं, ना की तिनं कसं राहावं, कसं बोलावं, काय कपडे घालावे यामुळे मी तिच्यावर कधीच प्रेम केलं नव्हतं. माझी निशी जशी साधी सरळ होती तशीच मला आवडत होती आणि तशीच आवडते मॉम. तू कधी माझ्या आनंदाचा विचार करणार आहेस काही माहिती. तेव्हा मेघना म्हणते की नीरज सॉरी, माझं चुकलं. ती खोटं खोटं माफी मागण्याचं नाटक करते. तेव्हा नीरज तिचं काहीच ऐकून घेत नाही. नीरजला खूप वाईट वाटतं की आपल्या मागे निशीसोबत एवढं काही घडून गेलं आणि आपल्याला माहीत नाही. नीरज दादांच्या पायाशी येतो, खूप रडतो, माफी मागतो आणि म्हणतो की दादा मला माफ करा प्लीज, मी तुमचा गुन्हेगार आहे. दादांना सुद्धा खूप रडायला येतं. ते त्याच्या पुढे बसतात आणि म्हणतात की नीरजराव आवरा स्वतःला, तुम्ही हे काय करताय, यात तुमची काहीच चूक नाही आहे. नीरज म्हणतो की नाही दादा, या सगळ्याला मीच कारणीभूत आहे. मी माझ्या मॉमवर विश्वास ठेवून निशीला घरी घेऊन गेलो आणि मी माझ्या डोळ्यादेखत निशीचा त्रास कधीच पाहू शकलो नाही. दादा मला माफ करा, मी तुमचा गुन्हेगार आहे. तुम्ही मला जी शिक्षा द्याल ती शिक्षा मला मान्य आहे. तेव्हा दादा म्हणतात की नीरजराव सांभाळा स्वतःला, तुम्ही असा वरचा कंट्रोल घालवू शकत नाही. नीरज खूप रडतो, त्याला सगळेजण घरातले समजवतात. तेवढ्यातच पोलीस घरात येतात. घरात पोलिसांना बघून सगळेजण शॉक होतात. लाली सगळेजण सगळ्यांना असं वाटतं की लालीनेच बोलवलं आहे. त्यानंतर दादा म्हणतात की पोलीस कोणी बोलवलं यांना? सगळे एकमेकांकडे बघतात. कांताला वाटतं की लालीनं बोलवलं, पण लाली नाही म्हणते. तेव्हा नीरज म्हणतो की मी बोलवले पोलिसांना. तेव्हा दादा म्हणतात की अहो नीरजराव, पण याची काय गरज होती? तेव्हा नीरज म्हणतो की गरज कशी नव्हती, या जागी दुसरा कोणी केलं असतं तर त्यांना सुद्धा योग्य ती शिक्षा भेटलीच पाहिजे. आणि माझी मॉम असली तरी एवढं काही करेल मला कधीच वाटलं नव्हतं. एवढं तिच्या मनात विष आलं कुठून मला काहीच कळत नाही आहे. नीरज आपल्या स्वतःच्या आईसाठी पोलीस बोलवलेले असतो. लाली म्हणते की नीरजराव बरं झालं केलं तुम्हीच पोलिसांना बोलवलं, आम्हाला बोलवावं लागलं नाही. तेव्हा नीरज खूप रडतो आणि सॉरी म्हणत असतो. त्याची जी अवस्था बघून दादांना सुद्धा खूप वाईट वाटतं. तेव्हा दादा म्हणतात की नीरजराव तुम्ही या घराचे जावई आहात, तुमचा या घरात प्रत्येक वेळेस मानपान होईलच. फक्त माझ्या निशीची जी अवस्था होती ती दुसऱ्या कोणाची होऊ नये असं मला वाटतं. तेव्हा नीरज माफी मागतो आणि म्हणतो की दादा जे काय झालं त्यालासुद्धा मी कुठे ना कुठे कारणीभूत होतो. आधीपासून निशीला मी वेळ दिला असता तर माझ्या मागेसुद्धा हे सगळं कधीच झालं नसतं. हे सगळं झाल्यानंतर मेघना पोलिसांना बघून घाबरते आणि नवं नाटक चालू करते. ती नीरजला म्हणते की नीरज मला माफ कर, तू मला असं पोलिसात नाही देऊ शकत. अरे मी तुझी मॉम आहे, मी तुझ्यावर किती प्रेम करते तुला माहीत नाही का? तेव्हा नीरज म्हणतो की मॉम आता तुझ्या प्रेमाचं तर मला सांगूच नको. तू तुझ्या प्रेमापोटी ना मुलाची कदर केलीस ना सुनेची कदर केलीस. त्या निशीलासोबत तू एवढं काही केलंस, मला कधी तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. माझ्यासमोर तू किती चांगली वागायचीस, मला असं वाटायचं की निशी तुझ्यापाशीच सगळ्यात सेफ आहे, पण हे सगळं खोटं होतं. मेघना म्हणते की सॉरी नीरज, मी चुकले, पण तू असं नाही करू शकत. नीरज काहीच ऐकत नाही. तेव्हा तेव्हा नीरज म्हणतो की नाही मॉम, आता तर तुला जावंच लागेल. तू माझी मॉम असलीस तरीसुद्धा तू जे काही केलंयस त्याला माफी नाही. तू एवढ्या खोतांच्या विरुद्ध जाऊ शकतेस का की तू दाईजींचा सुद्धा मृत्यूचा व्हिडिओ बनवू शकतेस? मॉम, आपली माणूस की नाही आपण हरवायची कधी. हे तू तर शिकलेली आहेस, तू स्वतःला सुसंस्कृत समजतेस, तू मॉडर्न आहेस, शहरातली आहेस, मग तुला एवढ्या साध्या बेसिक मॅनर्स नव्हता मॉम हे सगळं करण्याआधी? मेघना नीरजचे हातपाय पकडून सॉरी म्हणत असते. ती खोटी खोटी दादांसमोर, निशीसमोर, सगळ्या घरातल्यांसमोर माफी मागायला चालू करते आणि म्हणते की मला माफ करा, मी चुकले, मी काय करत होते याचा अंदाज आला नव्हता, पण मी खरंच चुकले. हे सगळं झाल्यानंतर तिचे माफी मागून झाल्यानंतर लाली म्हणते की अहो तुम्ही तर पोलिसात जाणारच, पण अजून एक सदस्य पोलिसात जायचा राहिलाय. तेव्हा दादा म्हणतात की आता कोण? तेव्हा लाली म्हणते की ही चारू, ह्या चारूने माझ्या आईचा जीव घेतलाय, हिला सुद्धा पोलिसात द्यायलाच हवं. सगळे मिळून चारूला सुद्धा पोलिसात देण्याच्या तयारीत असतात. पण दादा म्हणतात की आपण जरा शांतपणे बोलूया का, कारण हे असं पोलिसात जाणं मला बरोबर दिसत नाही. नीरज म्हणतो की नाही दादा, काही झालं तरी ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या शिक्षेची शिक्षा भेटलीच पाहिजे. उद्या माझ्या बाळाला काही झालं असतं तर मी कोणाला माफ करू शकलो नसतो. मी स्वतःला कधीच माफ करणार नाही की माझ्या डोळ्यादेखत निशीसोबत एवढं काही घडून गेलं. तरी माझा निशीवर विश्वास होताच की काहीतरी कारण असल्याशिवाय ती घर सोडून जाणार नाही. पण मला हे सगळं मॉमने मुद्दामून निशीपासून लांब ठेवलं आणि सतत निशीविषयी गैरसमज निर्माण करून दिला. या सगळ्याला मॉममुळे मी अजून निशीपासून लांब गेलो. तेव्हा ना म्हणते की नीरज, हे सगळं मी तुझ्या चांगल्यासाठीच केलं, हे तुला थोड्या दिवसांनी कळेल. तेव्हा नीरज म्हणतो की मॉम, काय चांगलं केलंस तू, मला निशीपासून कायमचं दूर करायचं हे चांगलं होतं तुझ्यासाठी. तुला आता पोलिसात जावंच लागेल. आणि इथे सारं काही त्याच्यासाठीचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.